नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. मागच्या व्हिडिओमध्ये दत्त महाराजांच्या स्तोत्रांचे किती महत्त्व आहे आणि ते कशा प्रकारे वाचन करावं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की थंबनेलवरून तुम्हाला ते कळालंच असेल. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये राशीनिहाय दत्तस्तोत्र पठणाचे लाभ काय असतात ते आपण बघणार आहोत. म्हणजे आपली जी रास आहे त्या रासप्रमाणे आपल्याला कोणते दत्तस्तोत्र पठण करायला पाहिजे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपली रास कोणती आहे त्या रासवरून आपल्याला ठरवायचं आहे की आपण कुठले दत्तस्तोत्र पठण करू शकतो. आपल्या राशीनुसार नेमक्या दत्तस्तोत्राची निवड ही आपल्याला करता येऊ शकते. उगाच आपल्याला आपल्या राशीला लाभदायक नसलेले दत्तस्तोत्र वाचण्याची आवश्यकता राहत नाही. हे दत्तस्तोत्र स्वयंसिद्ध आहेत, त्यामुळे या दत्तस्तोत्राचे राशीनुसार जर तुम्ही वाचन केले तर तुम्हाला याचे अतिशय असे लाभ मिळ मिळणार आहेत. राशीनुसार वाचन केल्याने दत्तस्तोत्रांची फळे लवकर प्राप्त होतात आणि लवकर आपल्या समस्या सुटण्यास मार्ग मिळतो. आपल्या जन्मराशीनुसार पठण केलेले दत्तस्तोत्र हे दत्तात्रेयांची आपण केलेली अतिरिक्त सेवा ठरते. आपल्या राशीनुसार जी काही आपण दत्तस्तोत्र म्हणणार आहोत तर ती अतिरिक्त अशी सेवा दत्त महाराजांची ठरू शकते. त्यामुळे हे स्तोत्र वाचन केल्याने आपल्याला त्याचे त्वरित लाभ मिळतात. आपले आवडते दैवत कोणतेही असले तरी श्री दत्तांची भक्ती आपण केलीच पाहिजे. दत्तभक्ती ही संकट परिहारक आहे, त्यामुळे दत्त महाराजांचे स्तोत्र हे आपण घरामध्ये वाचन केलेच पाहिजे. आणि जर तुम्ही ते राशीनुसार करत असाल तर सोन्याहूनही पिवळं म्हणतात ना, तशा प्रकारे तुमच्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळेल राशीनुसार जर तुम्ही या दत्तस्तोत्राचं पठण केलं तर. तर कोणते कोणत्या राशीला कोणते स्तोत्र आपण वाचन करायला पाहिजे, आपली जन्मरास कोणती आहे हे बघून त्याप्रमाणे दत्तस्तोत्र पठण करावे. चंद्र ज्या राशीत असतो ते आपली जन्मरास असते. जन्मराशीप्रमाणे पठण केलेले दत्तस्तोत्र अधिक शीघ्र फलदायी ठरत असते, त्यामुळे हे स्तोत्र जन्मराशीप्रमाणे वाचन करावे. सर्वात पहिली रास आहे मेष रास. मेष रास ज्यांची आहे त्यांनी दत्तस्तुती किंवा दत्तस्तवराजपैकी एक स्तोत्र पठण करावं. तर किती वेळा पठण करावं? रोज किंवा दर मंगळवारी गुरुवारी. जर तुम्हाला रोज वेळ मिळत नसेल तर दर मंगळवारी आणि गुरुवारी आपल्याला हे पठण करायचं आहे. आणि याचे काही नियम पण आहेत, किती दिवसांपर्यंत हे वाचन करायचं आहे की तुम्हाला याचे फळ मिळायला लागतील. तर सव्वा वर्ष आपल्याला हे पठण करायचं आहे तुमच्या राशीनुसार. दत्तस्तुती आणि दत्तस्तवराज तुम्हाला एकच कोणतं तर निवडायचं आहे.
ज्यांची मेष रास आहे त्यांनी एकच दत्तस्तुती किंवा दत्तस्तवराजपैकी एक कोणतं तर स्तोत्र मठन पठण करायचं आहे, मंगळवारी किंवा गुरुवारी. मी हे वरती सगळं स्क्रीनवर लावून देईल जेणेकरून तुम्हाला ते समजण्यासाठी सोपं पडेल. दुसरी रास आहे वृषभ रास. त्यांनी दत्त बावनी किंवा दत्तस्तुती या दोन्हीपैकी एक. आता मी तुम्हाला दोन दोन स्तोत्र सांगते आहे, तुम्हाला जे सोपं वाटतं तर ते तुम्ही वाचायचं आहे. वृषभ रासवाल्यांनी दररोज किंवा दर पौर्णिमेला पठण करायचं आहे. दर पौर्णिमेला तुम्ही याचं पठण करायचं आहे. अकरा करा, एकवीस करा, एकावन्न करा, एकशे आठ करा. प्रत्येक पौर्णिमेला हे पठण झालं पाहिजे वृषभवाल्यांनी, वृषभ रासवाल्यांनी. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन रासनी सद्गुरु स्तोत्र किंवा इंदुकोटी स्तोत्र हे पठण करायचं आहे. दर बुधवारी किंवा दररोज हे पठण तुम्ही करू शकता. कर्क रास. कर्क रास ज्यांची आहे त्यांनी दत्त द्वादश नाम किंवा दत्तस्तुती यापैकी कोणतंही एक कधी वाचायचं आहे तर दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला हे पठण करायचं आहे कर्क रास ज्यांची आहे त्यांनी. सिंह रास. सिंह रास ज्यांची आहे त्यांनी दत्त शतनाम किंवा दत्त बावनी यापैकी कोणतंही एक स्तोत्र पठण करायचं आहे. रोज वाचायचं आहे किंवा दर गुरुवारी किंवा रविवारी हे पठण करायचं आहे. पुढची रास आहे कन्या रास. कन्या रासवाल्यांनी सद्गुरू स्तोत्र किंवा इंदुकोटी स्तोत्र यापैकी कोणतंही एक पठण करायचं आहे. रोज किंवा दर बुधवारी ह्यापैकी एक स्तोत्र पठ पठण करायचं आहे आपल्याला, रोज करायचं आहे किंवा दर बुधवारी. तुळ रास. तुळ रास ज्यांची आहे त्यांनी नारद विरचित दत्तस्तोत्र किंवा पीडा निवारक दत्तगुरु स्तोत्र यापैकी एक स्तोत्र पठण करायचं आहे. रोज करायचं आहे किंवा पौर्णिमेला. आता वृश्चिक रास. दत्तगुरूंचे ध्यान श्लोक किंवा इंदुकोटी स्तोत्र दररोज किंवा दर मंगळवारी किंवा दर गुरुवारी. दररोज होत असेल तर अतिउत्तम, जर दररोज तुम्हाला जमत नसेल तर मंगळवारी आणि गुरुवारी वृश्चिक रास ज्यांची आहे त्यांनी हे पठण करायचं आहे. आता धनुरास ज्यांची आहे त्यांनी गुरुचरित्र चौदावा अध्याय पठण करावा किंवा दत्तात्रय वज्र कवच. आता धनुरास ज्यांची आहे त्यांना दत्तात्रय वज्र कवच जसं फलदायी फल देणार आहे तसंच गुरुचरित्रातील चौदावा अध्यायही फल देणार आहे. त्यामुळे या दोन्हीपैकी एक जर धनुरासवाल्यांनी वाचन केलं तरी त्यांच्यासाठी चांगलं आहे. तर कधी वाचायचं आहे त्यांनी? रोज किंवा गुरुवारी किंवा पौर्णिमेला. रोज वाचा, गुरुवारी वाचा किंवा पौर्णिमेला वाचा. पौर्णिमा ही तिथी दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. पौर्णिमेला जी काही आपण सेवा करतो त्या सेवेचे त्वरित फळ आपल्याला मिळतात, दत्त महाराजांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे ज्यांची रास आहे त्यांनी पौर्णिमेला ही सेवा करायलाच पाहिजे. मकर रास. बावन्न श्लोकी गुरुचरित्र किंवा दत्तात्रय अष्टक एक हे मकर रासवाल्यांनी वाचायचं आहे दर शनिवारी किंवा दर गुरुवारी किंवा दररोज शनिवारी, गुरुवारी किंवा दररोज बावन्न श्लोकी गुरुचरित्र किंवा दत्तात्रेय अष्टक हे मकर रासवाल्यांनी वाचायचं आहे. पुढची रास आहे कुंभरास. अघोर कष्ट स्तोत्र, अघोर कष्ट स्तोत्र किंवा चित्त स्थिर करू स्तोत्र हे स्तोत्र या दोन्हीपैकी एक कोणतं तर वाचायचं आहे. हे स्तोत्र रोज किंवा दर शनिवारी किंवा दर गुरुवारी पठण करायचं आहे कुंभरास ज्यांची आहे त्यांनी. पुढची रास आहे मीन रास. गुरुगीता किंवा दत्त द्वादश नाम स्तोत्र हे दर गुरुवारी व पौर्णिमेला पठण करायचं आहे. मीन रास ज्यांची आहे त्यांनी गुरुगीता किंवा दत्त द्वादश नाम स्तोत्र दर गुरुवारी आणि पौर्णिमेला अशा प्रकारे तुम्ही या स्तोत्रांचं पठण करायचं आहे. सगळ्या राशींचे तुम्हाला मी स्तोत्र कधी पठण करायचे आहेत ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या राशीप्रमाणे पठण करायची दत्तस्तोत्रे ही आपल्या राहत्या घरात किंवा दत्त मंदिरात आपल्याला पठण करता येतात. दुसऱ्यांच्या घरी जाऊन तुम्ही हे पठण करायचं नाही, हा एक या दत्तस्तोत्राचा नियम आहे. आपण ज्या घरात राहतो, राहत्या घरात किंवा एखाद्या दत्त मंदिरात तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचे आहेत. तर अशा प्रकारे ही दत्तस्तोत्रे प्रत्येक राशीनुसार आपल्याला लाभदायी ठरतात. ज्यांना त्वरित लाभ मिळवायचे आहेत, ज्यांना भरपूर सेवा केल्या तरीसुद्धा काही फरक पडत नाही किंवा लाभ मिळत नाही, अशा स्वामी भक्तांनी या स्तोत्राचे पठण जसे सांगितले आहे राशीनुसार त्या पद्धतीने करा आणि त्या वाराला करा. त्वरित तुम्हाला याचे फळ मिळा मिळणारच, कारण की हे सगळे स्तोत्र स्वयंसिद्ध असे स्तोत्र आहेत, त्याचे लाभ तुम्हाला हे शंभर टक्के मिळणारच. त्यामुळे या दत्तस्तोत्राचे पठण तुम्ही नक्की करा. आपण काही न करता आपल्याला कुठल्याही गोष्टीचा लाभ किंवा अनुभव येत नाही. आपण स्वतः ते केलं पाहिजे, त्यामध्ये रमलं पाहिजे आणि जे काही करणार आहे ते मनापासून केलं पाहिजे, तरच त्या गोष्टी गोष्टीचा आपल्याला लाभ मिळतो, त्याचा फायदा होतो. सर्वात आधी स्वामीवर तुम्ही विश्वास ठेवून या सगळ्या सेवा करत राहा. प्रत्येक राशीनुसार तुम्ही या दत्तस्तोत्राचे पठण करा, तुम्हाला नक्कीच याचे फायदे होतील. आणि या सेवेला किती वेळ लागेल तुम्हाला? कमीत कमी दहा पंधरा मिनिटं तुम्हाला फक्त या सेवेसाठी लागतील. पण आपल्या जीवनातील दुःख संकटे या सगळ्यातून मुक्त होण्यासाठी आपण दत्त महाराजांना दहा पंधरा मिनिटं देऊ शकत नाही का? आपलंच कल्याण होणार आहे स्वामी महाराजांना आपण जे दहा पंधरा मिनिटं देणार आहोत त्यासाठी. पण ती सेवा करत असताना पूर्णपणे आपलं लक्ष त्या स्तोत्रावर असलं पाहिजे, त्या पूजेवर असलं पाहिजे, तरच आपल्याला त्याचे त्वरित फळ मिळतात. आपण जी काही सेवा करतो ती सेवा आपली वाया जात नाही. एक मिनिटाची जरी आपण सेवा केली तरी त्या सेवेचे फळ आपल्याला स्वामी देत असतात. कोणतीच सेवा आपली वाया जात नाही. त्यामुळे निस्वार्थपणे आपण ही सेवा करत राहिलो पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.